आज आपण कुरकुरीत भेंडी फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पाव भेंडी घेतलेली आहे. भेंडीला आपण पाण्याने स्वच्छ धुवून तिला कापडाने व्यवस्थित कोरडी करून घेऊया. भेंडीला ओलसरपणा अजिबात राहिला नाही पाहिजे. भेंडीची टोकं दोनही बाजूनी अशा प्रकारे कट करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण भेंडी उभी चिरून त्याचे चार भाग करूया. त्यामुळे भेंडीला व्यवस्थित मसाले लागले जातात. चिरलेली भेंडी आपण एका बाउलमध्ये काढूया. यामध्ये दीड चमचा तांदळाचं पीठ घालूया, दीड चमचा कॉर्नचं पीठ घालूया, एक चमचा जिरा पावडर घालूया, काश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचा घालूया. यामध्ये आपण एक चमचा चाट मसाला घालूया, एक चमचा धने पावडर घालूया, एक चमचा तेल घालूया, चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आणि पीठ भेंडीला व्यवस्थित लागलेलं आहे. आता याला आपण मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत आपण मसाला लावलेली भेंडी तळून घेऊया. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. असे आपण आणखी बनवून घेऊया. भेंडी छान कुरकुरीत तळून झालेली आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. खूप छान अशी कुरकुरीत भेंडी तळून झालेली आहे. तुम्ही पण अशी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.